बोलूच पण काय या पुढे या.
गाडगे सामटे बांधतात ते घ्यायचे.
घ्या ना, घ्या ना, घ्या.
जे आपलं असेल ते घेऊ आपण. घ्या. हो, छावा संघटनेचे अध्यक्ष आहेत.
नमस्कार, आपण पाहू शकतो आपण आझाद मैदानावर आहोत. आझाद मैदानावर मनोज दादा जरांगे पाटील उपोषणाला बसलेले या ठिकाणी दिसत आहेत. सकाळपासून उपोषण सुरू झालेलं आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आपण मगापासून दाखवत आहोत की लाखो मराठे या आझाद मैदानाच्या परिसरात आहेत. कोट्यावधी मराठे मुंबईत दाखल झालेले आहेत आणि राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेला समाज या ठिकाणी दाखल झालेला आहे. संपूर्ण मुंबई जाम करून टाकलेली, सर्व रस्त्यावर मराठे आपल्याला पाहायला मिळत आहेत. चारी बाजूनी मराठ्यांचा वेढा मुंबईला पडलेला आपल्याला पाहायला मिळतोय. मराठ्यांच्या मागण्या, मराठ्यांच्या वेदना, मराठ्यांचा आवाज, मराठ्यांच्या ज्या काही संपूर्ण ज्या गोष्टी आहेत त्या या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. मराठे पाण्यामध्ये, पावसामध्ये भिजत आहेत, परंतु मागं हटायला तयार नाहीत. सकाळपासून पाऊस चालू आहे, परंतु या पावसाला मराठ्यांनी बिलकुल मेचलेलं नाही. आझाद मैदान भरगच्च भरून गेलेलं आहे. पावसामध्ये मराठे भिजताना दिसत आहेत आणि जरांगे पाटील या ठिकाणी उपोषण करताना आपल्याला दिसत आहेत. आपण पाहू शकतो या ठिकाणी त्या इकडं चारी बाजूने बाहेर बाहेर बघा किती सकाळपासून हे लोक भिजतात, सकाळपासून लोक भिजतात. बघा हे उत्साह, बघा हा उत्साह. हे लोक काही रिकाम टेकडे म्हणून इथं आलेले नाहीत, त्यांना काम नाही म्हणून इथं आलेले नाहीत, तर ते इथं वेदना घेऊन आलेले आहेत, मागण्या घेऊन आलेले आहेत आणि या मागण्या मंजूर सरकार कधी करील हा मोठा प्रश्न आहे. सरकार मागण्या मंजूर करण्यासाठी कधी पुढाकार घेईल ही मोठी भावना आहे आणि ज्या भावना सरकार कधी समजून घेईल या दृष्टीनं विचार होणं गरजेचं आहे.
चला चला, हात जोडून विनंती आहे, चला.
इथं स्वयंसेवक जे काय आहे ते नियोजन लावताना आपल्याला दिसत आहेत.
2008ला इसवी सन 2008ला इथं आंदोलन आलं अण्णा चंदावळे पाटलाचं.
कुठं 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 येऊ दे, येऊ दे, इथे, इथे, पुढं
2008ला आंदोलन आलं.
ते बोलतील, ते सांगतील सगळं. जरांगे पाटील आपल्याला या ठिकाणी झोपलेले दिसत आहेत. जरांगे पाटील झोपलेले दिसत आहेत. रात्रभर प्रवास करून ते थकलेले आहेत. रात्रभर प्रवास करून थकलेले आहेत.
जागोजागी त्यांचं स्वागत झालं आणि स्वागत झाल्यामुळं ते खूप मोठं थकलेले आहेत. वाटेत त्यांना कुठेही आराम मिळाला नाही आणि त्याचा परिणाम असा झाला की ते आता त्यांची तब्येत जी आहे ती व्यवस्थित नाही आणि त्यांना या ठिकाणी आराम करावा लागतोय. या ठिकाणी पाऊस मोठ्या प्रमाणात असतानाही खूप मोठा प्रतिसाद जे आहे ते या आंदोलनाला मिळतोय. आपण पाहू शकतो या ठिकाणी जे काही स्वयंसेवक आहेत ते नियोजन लावत आहेत. खूप मोठी गर्दी या ठिकाणी झालेली आपल्याला दिसत आहे आणि ही गर्दी वाढतच चाललेली आहे. हा परिसर सर्व भगवामय झालेला आहे. सर्व जे काही आंदोलनकर्ते आहेत हे आंदोलनकर्ते आक्रमक झालेले दिसत आहेत आणि हे आंदोलन जर आपल्याला थांबवायचं असेल तर जरांगे पाटलाच्या मागण्या ज्या आहेत त्या लवकरात लवकर मंजूर करणं गरजेचं आहे. फडणवीस साहेब, मुख्यमंत्री साहेब, काळ या गोष्टीची दखल घ्या. आपण तत्काळ मराठ्यांचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा. आपण मराठ्यांच्या वेदना जाणून घ्या. आपल्या मनात आलं तर काही मिनिटात हा प्रश्न सुटू शकतो. आपल्या मनात आलं तर हा प्रश्न लवकर सुटल आणि हा प्रश्न लवकर सुटला तर महाराष्ट्रातील कोट्यावधी मराठा समाज आज जो पावसात भिजतोय, जो वेदना सहन करतोय, यांच्या वेदना कुठेतरी दूर होतील. आणि त्या वेदना दूर करायच्या असतील तर तुम्हाला भूमिका घ्यावी लागेल, तुम्हाला प्रश्न सोडवावा लागेल, तुम्हाला पुढाकार घ्यावा लागेल. कारण महाराष्ट्रातील अनेक आमदार आहेत, अनेक खासदार आहेत, काही सत्ताधारी पक्षाचे सुद्धा आमदार आहेत, खासदार आहेत, त्यांनी आंदोलनाला पाठिंबा दिला आहे, त्यांनी मराठ्यांच्या मागण्या मंजूर कराव्यात अशा पद्धतीचं त्यांचं सुद्धा स्टेटमेंट आहे. काही मंत्र्याचं सुद्धा अशा पद्धतीच्या भावना आहेत आणि याची जाणीव आपण ठेवून या दृष्टीनं पुढाकार घ्यावा. या ठिकाणी आपण उत्साह पाहू शकतो. या ठिकाणी जे काही प्रतिसाद लोकांचा कशा पद्धतीच्या भावना व्यक्त करतात, आक्रमक भिजत आहेत, रात्रीपासून पावसात भिजत आहेत आणि रात्रीपासून आपले प्रश्न मांडत आहेत. ज्या प्रश्न मुख्यमंत्री साहेब ऐकून घेतील का? मुख्यमंत्री साहेब यांच्या वेदना ऐकून घेतील का? मुख्यमंत्री साहेब, तुम्ही या लोकांच्या वेदना कधी ऐकताल? जरांगे पाटलाच्या वेदना कधी समजून घेताल? या दृष्टीनं कधी पावलं उचलताल? असा प्रश्न महाराष्ट्राच्या घराघरातून व्यक्त होतोय. या आंदोलनात केवळ तरुण आलेले नाहीत, तर या आंदोलनामध्ये महाराष्ट्रातून वयोवृद्ध लोक आलेले आहेत, म्हातारे लोक आलेले आहेत, शालेय विद्यार्थी आलेले आहेत, गोरगरीब लोक आलेले आहेत. त्यांना आरक्षण पाहिजे, त्यांना राजकीय पद पाहिजे नाही, तर फक्त आरक्षण पाहिजे. आणि हे आरक्षण देण्याची भूमिका तुम्ही कधी घेताल? तुम्ही या लहान लेकरांचा, तुम्ही या वयोवृद्ध लोकांचा, तुम्ही म्हाताऱ्या कोताऱ्या आलेल्या स्त्रियांचा कधी विचार करताल असा प्रश्न आता महाराष्ट्रातून उपलब्ध होतोय. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यावा लागेल, तुम्हाला या वेदना समजून घ्यावा लागतील, कारण तुम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर बसलेला आहात. तुम्ही या प्रश्नाची सोडवणूक करणं हे तुमचं कर्तव्य आहे आणि या कर्तव्याला जागून तुम्हाला पुढाकार घ्यावा लागेल, तुम्हाला प्रश्न सोडवावा लागेल, तुम्हाला गप बसून चालणार नाही. तुम्ही जनतेच्या बळावर मुख्यमंत्री झालेला आहात, मराठ्यांच्या बळावर मुख्यमंत्री झालेला आहात, त्यामुळं मराठ्यांच्या वेदना तुम्हाला समजून घ्यावा लागतील आणि मराठ्यांचा हा प्रश्न या ठिकाणी तुम्हाला सोडवावा लागेल. तुम्ही लवकरात लवकर पुढाकार घ्या आणि या ठिकाणी मनोज दादा जरांगे पाटील यांचं उपोषण कशा पद्धतीने लवकर सुटल या दृष्टीनं प्रयत्न करावा अशा भावना या भागात आलेल्या सर्व आंदोलनकर्त्यातून या ठिकाणी उपलब्ध होताना दिसत आहेत. आपल्याला पाहायचं या ठिकाणी जे काही आंदोलनकर्ते आहेत ते आक्रमक झालेले आहेत. पाठीमागच्या बाजूला आपण पाहू शकतो किती मोठा हा समाज आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले हे लोक, पाऊस चालू, आताही पाऊस चालू, भिजत आहे, परंतु मागं हटायला तयार नाही. ते म्हणतात की जोपर्यंत मनोज दादा जरांगे पाटील यांचं उपोषण सुटत नाही तोपर्यंत आम्ही आझाद मैदान सोडणार नाहीत, मुंबई सोडणार नाहीत, काय व्हायचं ते होईल, ही भावना आहे. एका आजीने तर असं सांगितलं की मी साष्ट या काय आपला आंतरवलीची आहे आणि आंदोलन काळामध्ये माझ्यावर लाठी हल्ला झाला, मी जखमी झाले होते, तरी देखील इथं आले, कारण जरांगे पाटलाचा हा लढा यशस्वी झाला पाहिजे. आणि ती आजी पावसात भिजत सुद्धा बाहेर बसलेली आहे आणि अशा अनेक महिला सुद्धा या पावसात भिजत आहेत, अनेक स्त्रिया भिजत आहेत, अनेक विद्यार्थी भिजत आहेत. या लोकांच्या या भावनांची कदर सरकारने करावी. पावसामध्ये सगळे लोक भिजताना आपल्याला दिसत आहेत. एवढा मोठा फोन करलो
विजय कुमार इथे मला म्हणलं का विजय कुमार गाडगे पाटील.
कुठं बसले?
हे ते दोऱ्या दोऱ्या रामेश्वर, दोऱ्या त्याला अडक रे रामेश्वर. अय आप्पा, आता दोऱ्या अडका ना रे त्या. अय आप्पा, अय, अय.
सॉरी.